नमस्कार, मी हरीश, आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, आज आपल्यासोबत महिला आघाडीच्या शिवसेनेच्या उबाठा गटाच्या जिल्हा प्रमुख आपल्यासोबत जुळलेले आहेत. चला तर त्यांच्याकडून जाणून घेऊया बडनेरा मतदारसंघामध्ये कसं काय राहणार आहे सुनील भाऊ खराटे यांच्याबद्दल व जे शिवसेनेमध्ये कट्टर होते प्रीतीताई बंड, त्यांनी बंड पुकारून बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरला व आता त्यांची हवा सुरू आहे अशी बडनेरामध्ये चर्चेला उधाण आले. चला तर जाणून घेऊ कशा प्रकारे राहणार आहे समोर येते 2-3 दिवसात होणारा निवडणूक.
जय महाराष्ट्र सर्व जनतेला. निवडणुकीचे वारे चांगले जोरदार चालू आहेत आणि बडनेरमध्ये तर चांगलेच चालू आहेत. एक सांगू इच्छिते फक्त, कट्टर शिवसैनिक, जे कट्टर शिवसैनिक असतात ते कधी इकडे तिकडे भटकत नाही. आणि सुनील भाऊ खराटे हे पूर्णतः कट्टर शिवसैनिक आहे, ज्यांनी 10 ते 15 वर्षापासून खूप कामं केलेली आहे आणि बडनेरमध्ये तर त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. कोणी किती काही म्हणो की हा या समाजाचा आहे त्या समाजाचा आहे, आम्हाला समाजाशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही प्रत्येक समाजाला घेऊन चालतो, कारण शिवसेनेमध्ये प्रत्येक हा समाज आहे आणि तो आमचा पूर्ण परिवार आहे. त्याच्यामुळे आता निवडणूक आली तर आम्ही या समाजाजवळ जाऊ त्या समाजाजवळ जाऊ हे आमचं लक्षच नाही आहे. आम्ही आधीच सांगितलं की तो आमचा पूर्ण परिवार आहे आणि ज्याला तिकीट मिळाली ते म्हणजे आमचे सुनील भाऊ खराटे आणि उद्धव साहेबांनी त्यांना तिकीट दिलेली आहे. ते कुठल्या जोरावर नव्हे तर त्यांच्या कामाच्या जोरावर त्यांनी त्यांना तिकीट दिलेली आहे. त्यांचं काम बघून, त्यांचं कार्य बघून आणि गोरगरिबांचे जेव्हा त्यांना फोन येतात लगेच अर्ध्या रात्री धावून जातात. कुणाला काही प्रॉब्लेम पडला, कुणाला लग्नाचं काही कारण असलं तर भाऊ तिथे काही ना काही त्यांना देऊन येतात. एवढा कोरोना काळामध्ये सुद्धा त्या व्यक्तींनी घराबाहेर पडून त्यांनी सर्वांची कामं केलेली आहे. हे सगळं लक्षात घेऊन उद्धव साहेबांनी त्यांना ही तिकीट दिलेली आहे आणि त्यांना तिकीट दिली म्हणून दुसऱ्यांच्या पोटामध्ये दुखत आहे आणि प्रत्येक वेळेस एकाच घरामध्ये एकाच घरामध्ये तिकीट जात आहे. आम्ही हे आता सहन करू शकत नाही, कारण की बाकीचे सुद्धा इथे शिवसैनिक आहे, ते काय फक्त इथे सतरंजा उचलायसाठी नाही आहे. म्हणून आम्ही यावेळेस सगळ्यांनी एकमत करून सुनील भाऊंसाठी तिकीट मागितली आणि उद्धव साहेबांनी त्यांचं काम बघून त्यांना तिकीट सुद्धा दिली.
आता काही काही शिवसैनिक इकडेही गेलेले आहे प्रीतीताई बंडच्या मागं, तर त्यांना काय म्हणणं आहे आपल्याला, ते काय होणार आहे समोर?
बरोबर. समोर काय व्हायचं आहे, त्या दिवशी उद्धव साहेब इथे आलेले होते, त्यांनी भाषणामध्ये डायरेक्टच सांगितलेलं आहे की जे शिवसैनिक तिकडे गेलेले आहेत त्यांना पक्षामध्ये थारा नाही आहे आणि ते परत त्यांना पायरीवर चढू देणार नाही.
परंतु जे आता मोठ्या पदावर होते त्यांना निलंबित केलेलं आहे, पक्षाकडून हकालपट्टी केलेली आहे. परंतु जे आता ग्राउंड लेवलचे होते, ज्यांच्याकडे कुठचे ना कुठचे होतेच पद, त्यांचं काय समोर
त्यांचे जेव्हा नाव येतील समोर त्यांना सुद्धा पदावरून ते काढायचे.
ते दिसतच आहे ना, प्रीताई बंडसोबत फिरत आहे, दिसत आहे सगळं.
हो हो हो. तर मग जेव्हा वरचे गेले महत्वाचे तर ते खालचे पण गेलेले आहेत.
आता काय राहणार आहे समोर, तुमचं आव्हान काय राहणार आहे जनतेला?
माझं आव्हान एकच आहे जनतेला की आपले जे सुनील भाऊ खराटे आहे, सर्वसाधारण घरातला व्यक्ती आहे. मी जनतेला एकच आव्हान करू इच्छिते की खोट्या नाट्या याला बळी पडू नका. रडणं धडणं हे सगळं नाटक आहे आणि प्रत्येक वेळेस आम्ही इलेक्शनला उभं राहतो आणि लोकांना पैसे मागतो, पैसे गोळा करतो आणि त्या पैशाला आम्ही काही खर्च करत नाही. प्रत्येक इलेक्शनला तुम्ही काय गोळा करून इलेक्शन लढता का? अरे इलेक्शन लढायचं असेल तर स्वतःसाठी पैसा जर असेल तर त्यांनी इलेक्शन लढावं. प्रत्येक वेळेस लोकांना मागून मागून इलेक्शन लढता येत नसतं.
परंतु आता अशी